नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे News Agri या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, जर आपल्याकडे आठ साडेआठ मिनिटाचा टाईम असेल तर आपल्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांना दोन हजार पंचवीसचा pik vima दिला जाणार आहे आणि त्या संदर्भात केंद्रीय मंत्री शिवराज सिंग शिवराज चौहान यांच्या माध्यमातून काल लोकसभेत बोलत असताना माहिती देण्यात आलेली आहे. राज्य सरकारचा जो काही प्रस्ताव असेल तो केंद्र सरकार या केंद्र सरकारकडे आलेला आहे आणि त्या प्रस्तावाच्या माध्यमातून आता जे काही निकष असतील त्या निकषाप्रमाणे अंतिम कापणीचा जो काही प्रयोग असेल त्या कापणीच्या प्रयोगाच्या अंतर्गत आणि ज्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे, शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे, अशा सर्व जिल्ह्यात नुकसान भरपाईची म्हणजेच pik विम्याची रक्कम ही दिली जाणार आहे असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. तर आता कोणकोणत्या जिल्ह्यात pik विम्याची रक्कम वाटप केली जाणार आहे, सतरा हजार रुपये कोणत्या शेतकऱ्यांना दिले जाणार आहे आणि पन्नास हजार रुपयाची रक्कम ही कोणकोणत्या जिल्ह्यात दिली जाणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर मंडळी, चॅनलवर नवीन असाल त्या साईडला एक सबस्क्राईबचं काळं किंवा तांबडं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. एक घंटीचं बटन दिसेल, त्यालासुद्धा ऑल करायला विसरू नका. आणि जर आपल्याकडे आठ साडेआठ मिनिटाचा टाईम असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायलासुद्धा विसरू नका, नसेल तर लगेच हा व्हिडिओ सोडू शकता. मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाईचं पॅकेज जाहीर करण्यात आलं आणि त्या नुकसान भरपाईच्या पॅकेजानुसार नुकसान भरपाईची रक्कमसुद्धा जमा करण्यात आलेली आहे. आता जर राहिला विषय प pik विम्याचा, दोन हजार पंचवीसचा खरीपचा pik vima शेतकऱ्यांच्या खात्यावर दिला जाणार आहे असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. आणि अंतिम कापणाच्या अहवाला अहवालाअंतर्गत हे pik विम्याचं वाटप केलं जाणार आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे, जास्तची पावसाची नोंद झालेली आहे, अशा देखील जिल्ह्यात pik विम्याचं वाटप केलं जाणार आहे. तर पहिला जिल्हा म्हणजे लातूर जिल्हा. आता लातूर जिल्ह्यातसुद्धा शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, त्या ठिकाणच्या नुकसान भरपाईची रक्कमसुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेली आहे, तर pik vimaसुद्धा दिला जाणार आहे. परभणी जिल्ह्यातसुद्धा अतोनात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, त्या ठिकाणचे पंचनामे झाले आणि आता परभणी जिल्हासुद्धा pik विम्यासाठी पात्र केलेला आहे. त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातसुद्धा शेती पिकाचं अतोनात नुकसान झालं होतं, त्या ठिकाणचे मंडळ, त्याच ठिकाणचं तालुके, पूर्ण तालुके हे पात्र करण्यात आले होते. जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून राहुल गुप्ता साहेब हे प्रत्येकाच्या बांधावरती गेले होते आणि जे काही नुकसान भरपाईची माहिती असेल ती राज्य सरकारला दिली होती. त्याचप्रमाणे आता परत एकदा राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही अहवाल सादर केलेले आहेत त्याप्रमाणे हिंगोली जिल्ह्यातसुद्धा pik विम्याचं वाटप केलं जाणार आहे. आता नांदेड जिल्ह्यातसुद्धा सुरुवातीला नुकसान झालं, त्यानंतर परत काही शेतकरी पात्र होते, त्या शेतकऱ्यांनासुद्धा दोन टप्प्यात नुकसान भरपाईची रक्कम ही दिली होती. आता नांदेड जिल्ह्यातसुद्धा pik विम्याचं वाटप केलं जाणार आहे.
त्याचबरोबर बीड जिल्हासुद्धा पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेला आहे. आता बीड जिल्ह्यातसुद्धा काही प्रस्ताव हे उशिरा गेले होते, शेतकऱ्यांच्या के वाय सी ह्या उशिरा झाल्या होत्या, त्याप्रमाणे आता बीड जिल्ह्यातसुद्धा पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. त्या देखील जिल्ह्यात पीक विमा दिला दिला जाणार आहे. धाराशिव जिल्ह्यातसुद्धा पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे, कारण तर धाराशिव जिल्ह्यातसुद्धा तीच परिस्थिती होती आणि धाराशिव जिल्ह्यातसुद्धा दोन टप्प्यात पैसे वाटप झालेले, के वाय सी झालेल्या शेतकऱ्यांनासुद्धा पीक विम्याची रक्कम सॉरी नुकसान भरपाईची रक्कम ही दिलेली आहे आणि आता पीक विम्याचं वाटपसुद्धा केलं जाणार आहे. छत्रपती छत्रपती संभाजीनगर पूर्ण विभाग आणि त्यातले जिल्हे या जिल्ह्यातील सुद्धा तालुक्यातील सुद्धा शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम दिली जाणार आहे. हा जिल्हासुद्धा पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेला आहे. तर जालना जिल्हासुद्धा पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे, कारण तर जालना जिल्ह्यात सुरुवातीला नुकसान भरपाईची रक्कम दिली होती आणि आता परत पीक विम्याची रक्कमसुद्धा दिली जाणार आहे. पुणे जिल्ह्यातसुद्धा पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे, कारण तर पुणे जिल्ह्यात काही शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम दिलेली आहे, तर काही शेतकरी आता बाकी आहेत, त्या देखील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम त्याचबरोबर पीक विम्याची रक्कमसुद्धा दिली जाणार आहे. सातारा जिल्ह्यातसुद्धा पीक विमा वाटप केला जाणार आहे. सांगली जिल्ह्यातसुद्धा पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. सोलापूर, कोल्हापूर, नाशिक या देखील जिल्ह्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम, त्याचबरोबर पेरणीचं अनुदान आणि परत आता जे काही शेतकरी शेतीचं भूस्खलन झालेलं आहे त्याचीसुद्धा निधी आलेली आहे तिसऱ्या टप्प्यात, त्याचं देखील वाटप केलं जाणार आहे आणि पीक विम्याचंसुद्धा वाटप केलं जाणार आहे. त्याचबरोबर आता धुळे जिल्ह्यातसुद्धा पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. धुळे जिल्हासुद्धा पूर्णपणे पात्र करण्यात आलेले आहे. नंदुरबार जिल्ह्यातसुद्धा काही प्रमाणात शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे, त्या ठिकाणची फळबाग असेल या देखील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम दिली जाणार आहे दिली जाणार आहे आणि फळबागचा पीक विमासुद्धा मंजूर केला जाणार आहे. जळगाव जिल्ह्यातसुद्धा पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे, कारण तर फळबाग आणि जे काही सोयाबीन असेल, उडीद असेल, कपाशी असेल, इतर जे काही पिकं असतील, ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता विशेषतः त्या सर्व शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम दिली जाणार आहे. सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर आता या जिल्ह्यातसुद्धा सरासरीपेक्षा जास्तचं नुकसान नाही, परंतु काही ठिकाणी जास्त तर काही ठिकाणी कमी अशा पद्धतीने नुकसान आहे, तर त्या देखील जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. रायगड जिल्ह्यात, रत्नागिरी जिल्हा आणि अमरावती जिल्हा, आता अमरावती जिल्ह्यातसुद्धा रायगड जिल्ह्यात आणि र रत्नागिरी जिल्हा या देखील जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे आणि विशेषतः अमरावती जिल्ह्यात जे काही फळबाग पीक असेल त्या देखील पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. सोयाबीन असेल, त्याचबरोबर कपाशी असेल आणि इतर जे काही पीक असतील त्या पिकाचं वाटप केलं जाणार आहे. आणि काल अकोला जिल्ह्याच्या संदर्भात काही कमेंट आले होते, त्या देखील अकोला जिल्ह्यातसुद्धा पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. आता काल व्हिडिओ मोठा होत होता म्हणून काही जिल्ह्याचे नाव घेतले नव्हते, परंतु आज सविस्तर माहिती आहे. अमरावती जिल्ह्यातसुद्धा सॉरी अकोला जिल्ह्यातसुद्धा पीक विमा दिला जाणार आहे खरीपचा.
यवतमाळ जिल्ह्यातसुद्धा सुरुवातीला खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. सुरुवातीला दोन टप्प्यात नुकसान भरपाईची रक्कम जमा झालेली आहे आणि आता उर्वरितसुद्धा जे काही नुकसान भरपाईची रक्कम असेल ती देखील दिली जाणार आहे आणि पीक विमासुद्धा मिळणार आहे. बुलढाणा जिल्हा, वाशिम जिल्हा या दोन जिल्ह्यातसुद्धा शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. बुलढाणा जिल्ह्यात अनेक शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचे पैसे असतील ते वाटप झाले नव्हते. बऱ्याच ठिकाणी घोळ होऊन वाद निर्माण झाले होते, घोळ निर्माण झाले होते आणि ते देखील आता घोळ हे पूर्णपणे सॉल्व्ह झालेले आहेत. त्या देखील जिल्ह्यात नुकसान भरपाईची रक्कम आणि पीक विम्याची रक्कम ही दिली जाणार आहे. वाशिम जिल्ह्यातसुद्धा सुरुवातीलाच पैसे वाटप झालेले आणि काही तालुक्यातून वगळण्यात आले होते की रस रिसोड तालुका वगळण्यात आला होता असं सांगण्यात आलं होतं, परंतु तो नुकसान भरपाईसाठी परत पात्र केलेला होता आणि आता पीक विम्यासाठी सुद्धा पात्र केला जाणार आहे. भंडारा जिल्हा, नागपूर विभाग आणि नागपूर जिल्हा या जिल्ह्यात पूर्णपणे पीक विम्याचं रक्कम दिली जाणार आहे. म्हणजेच विशेषतः नागपूर जिल्ह्यात जे काही संत्रा पीक असेल, फळबाग पीक असेल आणि इतर जे काही सोयाबीन कपाशी असेल या सर्व पिकाचा पीक विमा वाटप केला जाणार आहे. उडीद मूग वगळता इतर पिकाचा पीक विमा हा दिला जाणार आहे. वर्धा आणि गड गोंदिया जिल्ह्यात या देखील जिल्ह्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि गोंदिया जिल्ह्यात अधिकचं नुकसान झालेलं आहे असं सुद्धा दाखवण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणचे शेतकरीसुद्धा मोठ्या प्रमाणात पात्र केलेले आहे. तर या गडचिरोली जिल्ह्यातसुद्धा पीक विमा त्याचबरोबर नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाणार आहे. दोन टप्प्यात नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप करण्यात आलेली आहे आणि कालच्या तीन जी आरच्या माध्यमातून परत नुकसान भरपाईची रक्कम ज्या जिल्ह्यात मिळाली नाही अशा सर्व जिल्ह्यात नुकसान भरपाईची रक्कम दिली जाणार आहे. पेरणीचं अनुदानसुद्धा दिलं जाणार आहे आणि जर तुमच्या शेतातील माती वाहून गेलेली असेल तर त्याची देखील अनुदानाची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर दिली जाणार आहे. आता महत्त्वाचा विषय म्हणजे तुम्हाला पीक विमा किती मिळणार आहे. जर आपल्या पॉलिसीवरती पन्नास हजार साठ हजार रुपयाचे असे जर क्लेमची जी काही रक्कम असेल, शेवटची कापणीचा अंतिम जो काही पीक विमाचा अहवाल असेल त्या अहवालाच्या अंतर्गत जर तुमच्या शेतामधील जर नुकसान साठ सत्तर टक्के अशा पद्धतीने जर दाखवल्या आलेलं असेल पीक विमा कंपनीच्या माध्यमातून, जर त्यापैकी तुम्हाला पन्नास किंवा साठ हजाराच्या आधी अतिरिक्त रक्कम ही प्रति हेक्टरी दिली जाणार आहे. आणि जर तुमचं नुकसान कमी दाखवलेलं असेल, चाळीस टक्के, पन्नास टक्के, तीस टक्के अशा पद्धतीने जर नुकसान दाखवलं असेल तर त्याप्रमाणे तुम्हाला सतरा हजार रुपये प्रति हेक्टरी पीक विम्याची रक्कम ही दिली जाणार आहे. सोयाबीनचा पीक विमा असेल, तुमचा कपाशीचा पीक विमा असेल किंवा फळबागचा पीक विमा हा अधिकचा मिळत असतो. ज्या ज्या ठिकाणी फळबागचा पीक विमा शेतकऱ्यांनी भरला होता आणि त्या फळबागचा पीक विमा आपण क्लेम केला असेल, सॉरी क्लेम करायचं काम नव्हतं, परंतु पीक विमा कंपनीच्या माध्यमातून त्याचे अहवाल घेण्यात आले होते, त्याची आणेवारी करण्यात आली होती. अशा सर्व जिल्ह्यात सोयाबीनचा, कपाशीचा पीक विमा, त्याचबरोबर फळबागचा pik vima आणि इतर जे काही पिकं असतील तुमच्याकडे काही भागात मका वगैरे होते आणि ज्वारी वगैरे असे पिकं होते, अशा देखील pik विम्याचं वाटप केलं जाणार आहे. अशा सर्व जिल्ह्यात pik विम्याचं वाटप केलं जाणार आहे असं स्पष्ट करण्यात आलेले आहे. आता हे अहवाल कशा पद्धतीने जातात, जिल्ह्याची आणेवारी कशी जाते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे आणि त्या आधारे तुम्हाला या pik विम्याचं वाटप केलं जाणार आहे. आता काही मंडळाचे पैसे वाटप केले जाऊ शकतात, कारण तर त्या ठिकाणची जर आणेवारी कमी आलेली असेल तर त्या जिल्ह्यातील त्या मंडळाला pik विम्याची रक्कम दिली जाणार आहे, त्या गावातील शेतकऱ्यांना pik विम्याची रक्कम दिली जाणार आहे. जर तुमचं मंडळ पात्र केलं तर, जरी चौतीस जिल्हे पात्र केलेले असेल तर त्या चौतीस जिल्ह्यापैकी मंडळाच्यानुसार या पैशाचं वाटप केलं जाणार आहे. अशा पद्धतीने एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.